महाराष्ट्र शासनाने शेतकरी ओळखपत्र सुरू केलेले आहे. हा डिजिटल I D घेणे आता अनिवार्य आहे. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून कृषी योजना, सबसिडी, विमा, कर्ज, पी एम किसान निधी इत्यादीसाठी हा I D आवश्यक झाला आहे. AgriStack Maharashtra Farmer Registration M H F R नावाच्या राज्याची डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे हा I D जाहीर केला जातो. तुम्हाला एक युनिक संख्या मिळते. त्यावर तुमची जमीन, पीक, विमा माहिती, खाती आणि योजना डेटा संदर्भित असतो. त्यामुळे लवकरात लवकर हा farmer I D काढून डिजिटल स्वरूपात एक महाराष्ट्र शासनाचा भाग व्हावा, ही नम्र विनंती.
महाराष्ट्र शासन यांचा जो उपक्रम आहे farmer I D, हे जे काम आहे ते कृषी विभाग व महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमानातून शेतकऱ्यांचा farmer I D काढण्यासंदर्भात गाव लेवलला जनजागृती करणे व शेतकऱ्यांची farmer I D काढण्यास सहकार्य करणे आणि काढून देण्यास मदत करणे हे कृषी विभाग आणि महसूल विभागाचं संयुक्त काम आहे. याच्यामध्ये आज आपण औंढा नागनाथ तालुक्यातील रांजाळा या गावात farmer I D काढण्या संदर्भातील कॅम्पसाठी आपण इथं हजर झालो. त्यामध्ये farmer I D कशामुळे काढायचा की इथून पुढे जे आपला आधार आधार कार्ड जसा असतो तसा सातबारा जो आहे तो त्याला एक युनिक I D number येणार आहे आणि त्याच्यानुसार शेतकऱ्यांना आणि बाकी ज्या शासकीय योजना असतील त्याचा जो लाभ मिळणार आहे तो त्या फार्मर I डीच्या माध्यमातून शासनाला लाभ देण्यासाठी सुकर होणार आहे. त्याच्यामुळे हे शेतकऱ्यांनी प्रत्येकाने farmer I D काढणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी जे शिल्लक शेतकरी आहेत त्यांना मी आवाहन करतो की त्यांनी farmer I D लवकरात लवकर काढून घ्यावा. ज्यांचा मोबाईल नंबर आधारला लिंक नसेल त्यांनी आधारला लिंक लवकर करून घ्यावा, जेणेकरून पुढच्या योजना हा <clears throat> किंवा जसं की आपल्याला पीक विमा असेल किंवा शासकीय कृषी विभागाच्या योजना असतील किंवा महसूल विभागाच्या योजना काही असतील किंवा पीएम किसान सन्मान निधी असेल, त्याचप्रमाणे दुष्काळी जे अनुदान येतंय त्याचा सुद्धा लाभ जर आपल्याला घ्यायचा असेल तर farmer I D हे आवश्यक आहे.
सन्मान्य
त्याच्याशिवाय आपल्याला लाभ मिळणार नाही. <clears throat> आम्ही हेच आवाहन करतो की farmer I D ज्या लोकांचे राहिले त्यांनी काढून घ्यावं.
दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस मौजे रांजाळा इथे आम्ही सगळेजण ॲग्रिकल्चरचे सगळं स्टाफ, गावातील म्हणजे सहकारी, गावातील शेतकरी वर्ग आम्ही इथं जमलो आणि आम्ही ह्या माध्यमातून लोकांना जवळपास या गावामध्ये ब्याऐंशी टक्के काम एक चांगल्या प्रकारे काम झालं आणि गावाचा बी चांगला रिस्पॉन्स मिळाला. राहिलेले फक्त दहा पंधरा टक्के लोकांना आम्ही ह्या माध्यमातून सांगू इच्छितो की राहिलेल्या लोकांनी लवकरात लवकर farmer I D तयार करून घेणे. आणि फार्मर I डीला म्हणजे असं वेगळं काही नाही, तुमचा एक म्हणजे सात बाराला तुमची एक म्हणजे लिंक करून घ्यायचा. सुरुवातीला एक म्हणजे तुमचा नंबर एक म्हणजे लिंक असला पाहिजे त्याला.
आधार कार्डला. आणि तो आधार कार्ड घेऊन आम्ही तुम्ही जर त्या सातबाराकडे गेले ना, तर सीएससी सेंटर आपल्या पैसेच आहे. आणि योगायोग आपल्या गावामध्ये सीएससी सेंटर तुमच्या खूप जवळ असल्यामुळं सकाळी तुम्ही एक पाच मिनिटं वेळ दिला तरी सगळ्यांचं ते लिंक होऊन जाईल. आणि एक तुमच्या ह्या कार्यक्रमामुळे काय होते, शासनाला पण एक चांगली मदत होईल आणि एक शंभर टक्के काम कसं होईल, तर हे असे आम्ही त्या माध्यमातून प्रयत्न आमचे चालू आहेत सर्वांचे. आणि निश्चितच आम्ही ह्या ठिकाणी एक खूप यश संपादन करून शंभर टक्के काम होईल असे आम्ही सगळ्याकडून.
रांजाळा गावामध्ये farmer I D बरेचसे निघालेले शेतकऱ्याचे. काही शेतकऱ्यांनी काढले सुद्धा आहेत, अगदी थोडे शिल्लक आहेत. त्यात अं, काही शेतकऱ्याचा आपण अनुभव घेऊ, त्यांनी farmer I D कसा काढला ते सांगतात स्वतः. तुमचं नाव काय आणि farmer I D कसा काढला सांगायला.
माझं सर्व नाव रावसाहेब नारायणराव कदम. मी दोन महिन्यापूर्वीच कार्ड त्या मोबाईल लिंक पाहिजे फक्त आधारला आणि पाच दहा मिनिटं वेळ लागू शकतो आणि नंतर आपल्याला ओ टी पी येतो.
तुम्ही आधार कार्ड सीएस सेंटर घेऊन गेले की तुम्हाला एक ओटीपी येतो.
हा. O T P.
OTP टाकला की तुमचा आयडी पाच मिनिट निघतो.
हा. हो.
बस, फार वेळ लागत नाही. एक पाच मिनिटात आधार कार्ड टाकला की तुमचा farmer I D तयार होतो.
पाच दहा पंधरा मिनिट. प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याने काढून घ्यावा.
बाकी शेतकऱ्यांना गावातल्या तुम्ही तसंच सांगा, जे शिल्लक राहिले त्यांना काढून घ्यायचं सांगा.
हा, ज्यांनी नाही काढले त्यांनी ताबडतोब काढून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला विम्याचा लाभ भेटेल. अं, आपलं प्रधानमंत्री किसान आवास, प्रत्येकाच्या सन्मान निधीचा किंवा महा महाडीबीचं.
धन्यवाद.